नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. अशातच या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्रीने या मालिकेतून काही काळ ब्रेक घेत ती थेट वारीला गेली आहे. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत खलनायिका साकारणारी रम्या म्हणजेच अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी आहे. कश्मीरा ही दरवर्षी वारीला जाते आणि तिला जमेल तशी ती वारकऱ्यांची सेवा करताना दिसते. या वर्षी ती वारीत पोचली. तिने तिथे वारकऱ्यांची सेवा सुद्धा केली. ती काही वारकऱ्यांच्या पायाला तेल लावतानाही दिसते, तर कोणाचे पाय सुद्धा दाबून देते. तिने या वारीमध्ये राजगिराच्या लाडूचे सुद्धा वाटप केले. या संदर्भातील व्हिडिओज तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर कश्मीराच्या या व्हिडिओचं आणि तिच्या वागण्याचं तिचे चाहते तोंड भरून कौतुक करताना दिसत आहे. दरम्यान कश्मीराच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या अगोदर तिने कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. याशिवाय ती श्री गुरुदेव दत्त या मालिकेत सुद्धा झळकली होती. कश्मीराच्या या वारकरी सेवेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.